Geo Marathi, ते धडक ते धडक.
आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, एस टी स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. लेंगरे गावात एका तरुणास सहा जणांनी बेदम मारहाण केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. प्रेम विवाह आणि जुन्या रागाच्या वादातून तेजस शिंदे याला बेदम मारहाण करण्यात आली आहे. या मारहाण प्रकरणी विट्यातील एकासह सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या मारहाणीनंतर तेजस मुकुंद शिंदे यांनी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लेंगरे गावातील फिर्यादी तेजस मुकुंद शिंदे याचे गावातच कापड दुकान आहे. तेजस शिंदे याचा थोरला भाऊ प्रथमेश शिंदे व आनंदा तुकाराम काळे हे एकमेकांचे मित्र आहेत. यापैकी आनंदा काळे यांनी काही दिवसांपूर्वी गावातीलच मुलीशी प्रेमविवाह केला आहे. सदरचा प्रेमविवाह आणि दोन गटातील अंतर्गत वाद यामधून गावातील तरुणांमध्ये धुसफूस सुरू होती. दोन दिवसांपूर्वी या कारणातून सहा जणांनी तेजस शिंदे याला लाकडी दांडकी आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत जखमी केल्याबद्दल तेजस शिंदे यांनी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार जखमी तेजस शिंदे याने तातोबा आत्माराम गुजले, सागर बाळासाहेब गुजले, निलेश कोंडीबा गुजले, पवन सतीश गुजले, किरण उर्फ हनी मानिक जाधव सर्वजण राहणार लेंगरे आणि विद्याधर दिलीप मदने राहणार बोडरे वस्ती विटा या सहा जणांनी आपल्याला दांडक्यासह लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचे आपल्या फिर्यादीत म्हटले आहे.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.